पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी येथे एका भरधाव वेगाने जाणाऱ्या टाटा नेक्सॉन कार चालकाने दुचाकीवर जाणाऱ्या दोन ते तीन वाहन चालकांना जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. दापोडी येथील हॅरिस पुलाजवळ ही अपघाताची दुर्घटना घडली. नेक्सॉन कार चालक भरधाव वेगात पिंपरी चिंचवडकडून पुण्याच्या दिशेने जात असताना त्याच्या कारवरील नियंत्रण सुटल्याने त्यांनी दोन तीन दुचाकी वाहन चालकांना मागून जोरदार धडक दिली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाने जखमींना पुढील उपचारासाठी वायसीएम रुग्णालयात पाठवलं आहे. तर कार चालक आणि त्याच्यासोबत कारमध्ये असलेल्या एका तरुणाला दापोडी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.